एफ एम एकशे एक अंश चार हर्ट्झवर आकाशवाणीचं हे नाशिक केंद्र आहे.
विज्ञान ज्योत हाती फिरवू दिशा दिशात, समृद्धी शांतीसाठी विज्ञान जीवनात. जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान.
नमस्कार श्रोते हो, विज्ञान कट्टा या सदरात मी Sunil Khandbahale आपलं स्वागत करतो. आज आपण चर्चा करूयात Bike Sharing अर्थात सायकल शेअरिंग प्रोग्रामविषयी. सायकल शेअरिंग म्हणजे अल्प काळासाठी व्यक्तिगत वापराकरिता सायकल उपलब्ध करून देणारी सेवा. यामध्ये शहरभर सायकल तळांचे जाळे पसरवले जाते. मासिक अथवा वार्षिक स्वरूपात नागरिकांना नेटवर्कचे सभासदत्व घेता येते. पर्यटक तात्पुरते सभासद होऊन सेवेचा वापर करू शकतात. वैशिष्ट्यपूर्ण निर्मिती केलेल्या सायकल्स चोरीपासून सुरक्षित तसेच कमी देखभाल खर्चिक असतात. मिळालेल्या मास्टर की अथवा सांकेतिक शब्दांचा म्हणजेच पासवर्डचा वापर करून सभासद व्यक्ती कोणत्याही सायकल तळा तळावरून मिळालेल्या मास्टर की अथवा सांकेतिक शब्दांचा म्हणजेच पासवर्डचा वापर करून सभासद व्यक्ती कोणत्याही सायकल तळावरून कोणतीही सायकल कधीही वापरू शकतो. सायकल शेअरिंग पर्यायाचा नागरिकांनी अधिकाधिक वापर करावा यासाठी सभासदत्व मूल्य अतिशय वाजवी आणि सर्वसामान्यांना परवडेल असे ठेवण्यात येते. पार्किंगचा खर्च आणि वाहने सांभाळण्याची जबाबदारी टाळण्यासाठी अनेक लोक वैयक्तिक वाहने वापरण्यापेक्षा सायकल शेअरिंग नेटवर्कचा वापर करताना दिसतात. युरोपमधील ॲम्स्टरडॅम येथे एकोणीसशे पासष्ट साली सुरू झालेला अनोखा सायकल शेअरिंग उपक्रम आज मितीस जगभर पन्नास देशात सातशे बारा शहरांनी अंगीकारला आहे. चाळीस हजार सायकल तळांवर असलेल्या जवळपास नऊ लाख सायकल्स शहरी भागात सार्वजनिक वाहतुकीचा मुख्य पर्याय म्हणून समोर येत आहेत. परदेशात मोठ्या संख्येने नागरिक सायकलचा नित्य वापर करताना दिसतात. किंबहुना वाहतुकीच्या इतर पर्यायांपेक्षा आता सायकल शेअरिंग लोकप्रिय ठरत आहे. विशेष सायकल रस्ते निर्मितीसोबतच bike to work, bike to school अशा उपक्रमांतर्गत सायकल संस्कृती रुजवली जात आहे. तेथील उद्योजक आणि खाजगी संस्था सायकल शेअरिंगकडे एक व्यावसायिक संधी म्हणून बघत आहेत. पॅरिसची वेलिब, वॉशिंग्टनची कॅपिटल बाईक, बोस्टनची हबवे, लॉस एंजलिसची मेट्रो बाईक, न्यूयॉर्क सिटीची सिटी बाईक, मिनियापोलिसची नाईस रायडर, मॉन्ट्रियलची बिक्सी, बर्लिनची कॉल बाईक, जपानची इको बाईक या कंपन्या उत्तम व्यवसाय करत आहेत. शहरातील मोक्याच्या ठिकाणी सायकल तळ असल्यामुळे सभासदत्वाच्या ठराविक कमाईसोबतच जाहिरातीच्या माध्यमातून आणि बिग डेटाच्या आधारे भरघोस नफा मिळवता येतो. अनेकदा सायकल शेअरिंग नेटवर्कची सभोवतालच्या संस्था, उद्याने, संग्रहालये, खाजगी कंपन्या, बस सेवा, रेल्वे, विमानतळ तसेच कार कंपन्यांसोबत भागीदारी असते. एक प्रकारे व्यवसाय वाढवण्यासाठी आणि मुख्य वाहतूक व्यवस्थेत जोडण्यासाठी पूल सिस्टम म्हणून त्या काम करतात. फ्रान्सची विन्सी पार्क, त्यांच्या वाहनतळावर गाडी लावल्यास आपल्या ग्राहकांना स्थानिक प्रवासाकरिता सायकल देतात. सॅन फ्रान्सिस्कोची सिटी कार शेअर कंपनीने इलेक्ट्रिकल सायकल शेअरिंग हा पर्यावरणपूरक आणि आरोग्यवर्धक पर्याय म्हणून पुढे येत आहे.